जीवनात जीवनात एखाद्या गोष्टीला दोन पैलू असतात. म्हणजे जर आपण नाण्याला पाहिलं तर नाण्याची एक बाजू आहे तर दुसरी आहे. पाण्याचा ग्लास हा अर्धा कुणाला भरलेला दिसेल तर अर्धा कुणाला रिकामा दिसेल. social media चा वापर करून गरीब विद्यार्थी यूट्यूबच्या अभ्यासाने खूप मोठ्या पदावर पोहोचतो. अनेक एम पी एस सी सारख्या अनेक परीक्षा पास करून तो चांगल्या पदावर कार्यरत राहतो. एखादी तरुणी अनेक कला शिकते तर एखादी गृहिणी अनेक व्यवसाय त्याद्वारे करते. अशा social media चा वापर हा अतिशय चांगला आहे. मात्र मात्र आज मी शशिकला राकेश नाईक, शिवक्रांती संघटना व शब्दवाहिनी अकॅडमी मार्फत आयोजित क्रांतिकारी करंडक दोन हजार पंचवीस येथे social मीडियाच्या विळख्यात अडकलेली तरुणाई या विषयावर बोलत आहे. social media म्हणजे काय असं जर मला विचारलं तर मी मात्र म्हणेन, खोटं बोलण्यात पटाईत करतो हा मोबाईल, यूट्यूबवर फसवे होणारे चाळे, चाळे करूनही फसविणारे व्हिडिओ इन्स्टावर, शब्दांची किटकिट चाले अशा या ट्विटरवर, आणि तरुण लढवय्ये लढू लागले फक्त गेमिंग झोनवर. काय करावे काही कळेना, संस्कारांची डबघाई, social मीडियाच्या विळख्यात अडकली ही तरुणाई, अडकली ही तरुणाई. social मीडियाचा वापर किती आणि कसा किती करावा ह्याचं भान या तरुण मुलांना, तरुण तरुणींना राहिलेलं नाहीये. आपण जीवनामध्ये उभं राहत असताना आपले आई वडील आपल्यासाठी किती खस्ता खात आहेत, ते आपल्या इच्छा आकांक्षांचं दमन करत आहे, हे पाहण्याची सुद्धा कुवत या तरुणाईमध्ये राहिलेली नाहीये. का तर व्हिडिओवर व्हिडिओ, या इन्स्टावर, या फेसबुकवर व्हिडिओ टाकण्यामध्ये हे एवढे गुंतलेले आहेत की त्यांना त्या आई वडिलांचं दुःख सुद्धा दिसत नाही. रायपूरमध्ये घडलेली घटना, अंकुर नावाचा एकोणीस वर्षाचा तरुण शिक्षणासाठी बहिणीकडे राहतो आणि इन्स्टावर फुललेल्या प्रेमाखातीर तो लाईव्ह आत्महत्या करतो. का का ह्या तरुणांना त्या आई वडिलांचा टाहो त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचत नाही? का ही परिस्थिती, का ही अशी परिस्थिती निर्माण होते? अरे एकदा काही मोबाईलवर हे व्हिडिओ पाहू लागलो आपण की अल्गोरिदम अजेंडाद्वारे तेच तेच रील्स, तेच तेच व्हिडिओ सतत सतत दिसू लागतात आणि त्याचा एवढा ह्या तरुणाईवर परिणाम होतो की मानसिक आजाराला बळी पडतात. स्लीप डिप्रिवेशन, पहा तुम्हाला पहा सकाळपासून मुलं झोपलेली दिसतील, अरे रात्रभर मोबाईलवर बिझी होती ना, म्हणून ते कसे पहाटे लवकर उठणार, ते बिझीच होते.
एवढंच नाही तर या ऑनलाईन ह्या social media चा अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये वापर होत कस होत असल्या कारणाने या तरुणाईला आपली संस्कृती, आपली नीती, तत्व, मूल्य ह्या कशाचंच भान राहिलेलं नाही. आपल्याला आपले नातेवाईक, आजूबाजूची मित्रमैत्रिणीची समोर दिसत आहेत हे नको आहेत, पण फेसबुकवरची फ्रेंडशिप किती होत आहेत हे मात्र पाहायला ते गुंतलेले आहेत. अरे एवढंच नाही तर हत्तुरे ह्यांची मैत्री झालेली आहे नवनीत कौर या तरुणी बरोबर आणि ही तरुणी खूप छान प्रकारे नऊ लाखाचा गंडा या तरुणाला घालते. एवढंच नाही, अजून ह्याच्या पुढे गेलात तर पिंपरी चिंचवडमध्ये घडलेली घटना, एक मुलगा सतत ऑनलाईन गेम खेळून लाखो रुपये हरल्यानंतर नंतर आता काय करणार? वाईटच बाजू आठवणार ना. या मुलाने युट्यूबवर एवढे चोरीचे व्हिडिओ पाहिले की सर्रास तो चोरी करण्यामध्ये सफल होऊ लागलेला होता. काय त्या आई वडिलांना, त्यांच्या संस्कारांना, समाजामध्ये काय परिस्थिती त्या कुटुंबाला सुद्धा सहन करावी लागली असेल की आपल्या तरुण मुलाला या अशा दरीत पडताना या आई वडिलांना पाहत असताना त्यांच्या हृदयाचा आवाज त्या मुलांपर्यंत पोहोचत नाही. हे तर ठीकच आहे. अजूनही पुढे गेलो, ह्या तरुणांना कशाचे भान राहिलेलं नाहीये, कोणतेही संस्कार, कोणतेही स्मरण त्यांना होत नाहीये. आणि मग अचानक वर्तमानपत्रामध्ये बातमी झळकते, मुंबई लोकल मध्ये तरुणीने ओलांडला मर्यादा, अश्लील कृत्य पाहून प्रवासी संतापले. काय या व्हिडिओची एवढी गरज आहे का? एक छानपैकी माझा व्हिडिओ टाकणार आणि खूप लाईव्ह प्राप्त होणार आणि खूप लाईक प्राप्त होणार आणि त्या ह्या सर्व प्र-, परिस्थितीमध्ये हे अडकलेले आहेत. बरं, हा अजगर विळखा एवढाच राहिलेला नाहीये, हा अजगर विळखा एवढा घट्ट होऊ लागलेला आहे की एखाद्या तरुणीला बा-, बाहेर देशामध्ये विवाह करायचा असेल तर दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये मॅट्रिमोनियल ऍप मध्ये त्या मुलीची फसगत होते आणि तब्बल साठ, साठ लाखाला त्या मुलीला फसविलं जातं. बरं ठीक आहे, ऑनलाईन गेम ह्या सर्व माध्यमाद्वारे या तरुण तरुणींची फसगत होत आहे, त्यांनी स्वतःला त्याच्यामध्ये अडकून घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर, तर आता दारामध्ये ए आय नावाचा राक्षस उभा राहिलेला आहे आणि तो दात विचकत हसत या तरुण तरुणाईकडे पाहत आहे. सावधान तरुणांनो, सावधान. धन्यवाद.